असणारे माळा असणाऱ्या घेतलेल्या परशुरामानं असणाऱ्या आपल्या पित्याला नमस्कार केलेला आहे. सुमन असणारे वाहिलेले अशा प्रकारे परशुरामानं केले.
करी रेणुकेचा घाता येरे तत्काळ छेदिला माता, तेने आल्हाद ऋषीची चिंता प्रसन्नता संतुष्ट.
हा, ऋषीचं असणार त्या ठिकाणी वचन परशुरामानं पाळलं. अहो, तुम्ही आईचं शिर उडवा म्हणले बरोबर त्यांनी मागं पुढं पाहिलेलं नाही. गणपतीनं दिलेलं असणार ते हत्यारानं शिर आईचं उडून टाकलं परशुरामानं. का पित्याची आज्ञा मोडायची नाही असा विचार परशुरामानं केला आणि आईचं शिर उडवून टाकलं.
ऋषी गरजे प्रसन्नता मागसी ते देईन आता, रामे चरणी ठेविला माथा, विनंती स्वामीनाथा अवधारा.
अवधारा. त्या ठिकाणी ऋषीवरी असणारे तत्पर असणारे उल्हास आला त्यांना. उल्हास मावेना गेला, आनंद मावेना गेला की मुलगा एवढा असणारा आपला असणारा ऐकतोय, आईचं शिर उडव म्हणलं तरी उडवतोय. म्हणून ऋषीला असणारा आनंद झाला. आनंदाच्या भरामध्ये ऋषी प्रसन्न झाले आणि मुलाला सांगितलं परशुरामाला, तुम्हाला काय मागायचंय ते मागा, असा विचार ऋषीनं केला. आणि त्या ठिकाणी मग चरणावर माथा कुणी ठेवला? परशुरामानं आपल्या पित्याच्या दर्शन घेतलं आणि काय झालं?
माझी उठवावी हे माथा माता, बंधूची वडवा वडडावी निज प्रेतता, हेची मागतो गुरुनाथा, दिले तत्वता ऋषी म्हणे.
हा, त्या ठिकाणी असणारे परशुरामानं विचार केला आणि विचार करून असणार काय मागावा याचा माणसाला विचार आला पाहिजे, कळालं पाहिजे. आणि सांगितलं पित्याला, तुम्ही पिता बी आहेत आणि गुरु बी आहेत, तुम्हाला माझा नमस्कार आहे, तुम्ही मला प्रसन्न झालात, मला काहीच पाहिजे नाही, मला असणारे माझे भाऊ पाहिजेत आणि माझी आई पाहिजे, मला दुसरं काहीच गरज नाही, असं पित्याला वचन दिल्याबरोबर पित्यानं सांगितलं ऋषीवर्यानं, तथास्तु म्हणले, तू चिंते असणार, तू माग चिंते मिळन, त्याच्यात काही शंका नाही.